नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर सगळ्यात आधी तुम्हाला शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो. तर आज आम्ही भोपळ्याची भाजी बनवणार होतो, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील मग. तर सगळ्यात अगोदर मी भोपळा असा छान बारीक कट करून घेणार आहे. असा बारीकच कट करायचा, कारण मग तो पटकन शिजतो. मोठ्या फोडी केल्या ना का मग ते शिजायला जरा लवकर शिजत नाही, बाकी काही नाही. तर मी या भोपळ्यामध्ये आज पाणी नाही टाकणार आहे, बिना पाण्याचा शिजतो छान. कसं करतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण सगळा भोपळा कट करून घेऊया. त्यानंतर मग मी तुम्हाला वाटण दाखवणारच आहे. तर याला एकदम साधं सोपं सोपं असं वाटण आहे, कारण पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर जास्त वेळ नसला तर ही भाजी पटकन बनवू शकता तुम्ही. आणि भोपळा खाल्ला तर हा आरोग्यालाही खूप चांगला असतं, त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून भोपळा खाल्लाच पाहिजे. माझ्या 5 वर्षाच्या मुलीलाही हा भोपळा खूप आवडतो. छान छान लागतो. अशा प्रकारे जर तुम्ही करून पाहिला तर तुम्हालाही नक्की आवडेल. तर इथे वाटण हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण असं एवढं वाटण घ्यायचं आहे. जास्त काही नाही लागत, एवढंच घ्यायचं. तर हे सर्व घेणार आहे आणि त्यानंतर मी ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे वाटण. तर हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे हे एकत्रच वाटून घ्यायचे आहेत. वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण हे आता मिक्सरला वाटण करून घेऊया याचं. आणि ते वाटण जरा थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्तही बारीक नाही करायचं. थोडंसं जाडं भरडं असं छान लागतं त्यात खायला. भोपळ्यानं असं परतून निघतं ना, मग ते छान लागतं. चला तर आता वाटण बारीक करून घेतलं आहे मी, तुम्हाला दाखवते. हे पहा, असं झालं आहे वाटण. तर आता गॅसवरती कढई ठेवायची आणि गॅस ऑन करून कढई तापेपर्यंत आपण वाट पाहणार आहोत.
तर असं हाताने भरून पाहायचं आहे की कढई तापली की नाही तापली. त्यात थोडंसं तेल टाकणार आहे आणि भोपळा वरून त्यात टाकायचा आहे. सगळा भोपळा टाकला का तेलात, मग तो छान असा चमच्याने किंवा उलथणीने हलवून घ्यायचा आहे. वाटण टाकून हलवून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत एकदम मिक्स असं करून स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि बारीक याच्यावरतीच स्लो मिडियम हीटवरती होऊ द्यायचं आहे. तर ह्या आमच्या आई येतं, ह्या चपात्या बनवत होत्या. त्यांना ना गावात कार्यक्रमासाठी जायचं होतं. तर हे असं अधूनमधून हलवत राहायचं, अधूनमधून हलवत राहायचं. तर आपला भोपळा तयार आहे बिना पाणी टाकता. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडले तर नक्की लाईक करा माझ्या रेसिपीला. तर तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे आमच्या टेरेसवरून दिसायला म्हणजे बघायला भेटतं. पहा किती छान वाटतंय ना. असंच आमच्या घरासमोर तळं आहे आणि खूप छान निसर्गमय वातावरण आहे आमच्या इकडे. सकाळ सकाळ असं खूप छान असं बघायला भेटतं, एकदम मन प्रसन्न होऊन जातं. तर ही माझी आता मुलगी इथून हा असं बघत असते. तिला आता सुट्टी आहे ना, तर ती असं वरती आली का तर पाहत राहते असे. तिला खूप आवडतं असं पाणी वगैरे छान वाटतं. चला तर बाय बाय.